जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेलिंब येथे सातारा जावळी तालुक्यातील पहिले मानाचे बाबाराजे केसरी ओपन बैलगाड शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजेलिंब मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटामध्ये पळाला व गट पास झाला आहे की नाही. तर मित्रांनो, आजच्या मोजेलिंब मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंद केसरी बकासूर व रामाशेठ गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरने व रामाशेठने गटाला सुट्टा निकाल घेत गाडी सेमीसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व रामाशेठच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता तुम्हाला काय वाटते, आजच्या लिंब मैदानामध्ये बकासूर व रामाशेठ प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का? ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.